नमस्कार, मी Vishnu Vajarde पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो अर्थात तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Vishnu Vajarde. आणि घटस्फोट सिरीज आपण पुढे कंटिन्यू करतो. तुम्हाला आवडते तर ही एक अशी सिरीज आहे की ज्याच्यामध्ये लव्ह मॅरेज झाले त्या दोघांचं, दोघे नंतर वेगळे राहतात आणि मग त्यांच्यात ते घटस्फोटापर्यंत ही गोष्ट का जाते आणि घटस्फोट झाल्यानंतर तो त्याला काही त्रास होतो, तो कसा प्रॉब्लेममध्ये जातो, अशी एक एकूण ही कहाणी आहे. नंतर शेवटी तुम्हाला कळेल घटस्फोट होण्यामागचं कारण, नंतर ते पुढे एकत्र येतात का वगैरे वगैरे वगैरे. चला, त्याच्या अगोदर तुम्हाला चार भाग अगोदर पब्लिश झाले ते पाहायचे असतील तर इकडे वरती आय बटनला दिसतील, ती एक प्लेलिस्ट दिसेल, त्याच्यात तुम्हाला चारही भाग ऐकता येतील. आता बघूया आपण घटस्फोट भाग पाच. तसा दिवसही आठवणीविना जात नाही, पण कामात व्यस्त झाले की एवढं काही वाटत नाही. जसजसा दिवस मावळतीला जायला लागतो तस तसं त्याच्या हृदयात तिची आठवण गडद होत जाते. दिवसभरात जेव्हा त्याला कळतं की आपली काळजी घेणारं असं कुणीच नाहीये, गाडी सावकाश चालव बोलणारं कुणी नाहीये, जेवलास का रे विचारणारं कुणी नाहीये, कशा झाल्या मीटिंग्स, कसा होता कार्यक्रम, कुणीच नाही हल्ली विचारत. जो तो ज्याच्या त्याच्या कामापुरता संबंध ठेवत असतो. ती खूप वेगळी होती, हटके होती. म्हणूनच की काय घटस्फोट होऊन इतके दिवस लोटले तरी आजही तिच्या आठवणमध्ये त्याचा हुंदका दाटून येतो. तिचा फोटो हृदयाशी कवटाळून तिच्यासोबतचे कॉल रेकॉर्ड्स ऐकत पडलेला असतो तो. किती मस्त असायची ती. तिच्यासारखंच तिचं हसणं देखील निरागस होतं, त्याचा मूड फ्रेश करून टाकणारं. ती गेल्यापासून त्यानं त्यानं आवरलेलं घर कसं असतं पाहिलंच नाही कधी. कितीही स्वच्छ नीटनेटकं ठेवायचा प्रयत्न केला तरी ते विस्कटलेलंच वाटायचं. साला संपूर्ण घराला तिनं आपलंसं करून ठेवलेलं. याच्यासारखं ते घरही तिच्या नसण्याने एकटं पडलं होतं आणि हेच एकटं रिकामं घर त्याच्याशी खूप काही बोलत होतं. त्याला जाब विचारत होतं, का का तिला दूर का केलंस, सांग ना, का दूर केलंस तिला? सगळ्या घरभर त्याला हाच आवाज ऐकायला यायला लागला, सांग ना, का दूर केलास तिला? काय उत्तर देणार होता तो? दोन्ही हाताने कान गच्च पकडून फक्त रडत राहिला. झोप कधी लागली नाही कळलं. पोटाच्या आगीने आज त्याला पहाटेच उठवलं. आणि आणि अजून एका दिवसाची सुरुवात झाली तिच्याशिवाय, तिच्याशिवाय. काय एक वेगळं वळण घेते ना स्टोरी. I hope की तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर पटकन ते लाईक बटन आहे ना, त्याच्यावरती क्लिक करा, लाईक करा. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, स्टोरी कशी वाटते, तुमचे काही मतं असतील ते खाली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच प्रकारचे नवनवीन videos पाहण्यासाठी नेहमी सांगतो तसं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या एपिसोडसह. तोवर टाटा, बाय, टेक केअर.